उठवा आवाज, उठवा आवाज आला, आवाज आला.
आवाज ना आला. गले में हिचकीच हिचकी बोली तो किचकिच दूर करो.
आपले मान्यवर सगळे आलेले आहेत.
हा,
हजार हजार माणसं बोलतात, हजार माणसं येणार आहेत.
हजार माणसं येणार वाटतं. काम चालू आहे आता आमचं एकदम.
हा.
पूर्ण बुलडोजरने तोडून टाकतोय की काय?
ठीक आहे.
काम चालू आहे दोघं दिवस फुल गवतच मारी.
हा हा, काम चालू आहे, काम चालू आहे. हा चला चला सर्वांना चला, सर्वांना चला चला.
सर्वांनी चला तिकडे, चला येले.
नमस्कार मित्रांनो, तुमचं व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा स्वागत. संध्याकाळी आम्ही अडीच वाजता निघालो, अडीच वाजता निघालो आणि आम्ही साडेनऊ पर्यंत पोहोचलो एकदम. मग सावरच्या एवढी जाऊ, कारण की बाकीचे आपले पंटर सगळे सावरच्या एवढे आहेत, तर ते नसले तर मग मजाच नाही आपल्या व्लॉगला. तर सगळे असले तर कसं व्लॉग्समध्ये मजा येते. तर तिकडे जाऊया पहिलं आणि मग तिकडे जाऊन नंतर तुम्हाला भेटतो मी. मित्रांनो, मी तिकडे जायच्या आधी अगोदरच मित्र इकडे आलेत पपई खायला.
हम्म आम्ही पप्पाई खाते बघा.
हे बघा.
पपया खा. पपई आणली पप्पांनी.
आणि हे लोक चाय पितात, बस चाय.
बाय चार.
आणि स्पेशल पपई आहे, स्पेशल पपई खातात आहेत बघा, स्पेशल पपई.
आता तुम्ही बघू शकता चांगली हिचा आम्ही बनवणार वॉच. वॉच साठी ते वापरतात ना, तुम्हाला माहिती आहे तो पट्टा तो बेल्ट.
वाचा, हा हा वाचा बेल्ट.
त्याचं हे बघा दोन कप्पे झाले मध्ये येणार गाड्या केलं तर काही होऊ शकतं.
हा होऊ शकतं, काय तर काय होऊ शकतं, बरोबर आहे.
मी वेल्डर आहे, मी I T I केलाय, मला दिमाग आहे.
हा हा झाला ना पट्टा.
हे बघा झाला ना पट्टा ब्रँड.
आई एक नंबर, आई एक नंबर, एक नंबर.
हा गोल्डन मॅन फक्त पपई नादच नाही.
ए गोल्डन फक्त पपई नादच नाही,
हा खर्च काय नाही, गावठी पपई बघा.
गावठी पपई.
हा, हा.
गावात.
डोक्याला काही ताप बी माहिती नसते, गरम गरम मूव बीव म्हणजे त्याच्यात तुम्ही ऊब पण घेऊ शकता अशी डोक्याला लावून झोपल्या म्हणजे आजारी बिजारी असले.
हा हा डोक्याला लावून सांगितलं. हा हे
फेकून दिला.
नाही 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 चांगले आहे.
पूर्ण ताटली भरलेली आणि आता हे संपवायला आले.
आमच्या गावचं सुप्रसिद्ध काय हे
हा सुप्रसिद्ध पपई,
पपई राजा
पपई हात काढ.
सुप्रसिद्ध पपई आमच्या गावचा.
हा खा.
आणि यासाठी भरपूर लांबून लांबून लोक येतात, कोल्हापूर विल्हापूरवरून हे खायला.
ही खायला ते आज दोनच होते म्हणून आले नाहीत.
आले नाहीत,
ते बघा अर्धे वेटिंग वर म्हणजे कॉल बिल चालू आहे.
अर्धे वेटिंग वर इकडे बसलेत.
पपई आली का ते म्हणजे कॉल तयार आहे. आजी भडकली.
आता होळीला लाकडं नाही जायचे आणि आम्ही आता इकडे आमच्या वाड्यावरची होळीची तयारी करतो. चला, आमचे होलीचे होली बांध बांधतात ना, त्याचे मे मेन कारागीर आलेले आहेत.
माती होती ना म्हणतीस ना म्हणून
मामा घेऊन गेलो.
मेन कारागीर ही एल आणली बांधायला.
मला सांगितलं असं मी नसता इथं दांडा घातला.
तर चला मंडळी, होम बांधायला चला, काठी पाठी जायची.
हलवलं की त्याची कानाखाली.
चला जरा होम बिम बांधून येतो.
बाय गाईज, बाय.
चला होम बांधून येतो आम्ही.
तुम्ही जाऊन या होम.
पुरणपोळी बनवून ठेवू, पुरणपोळी. ओके. तर मी, माझा भाऊ आणि काका पुढे गेलेत आणि आमचे मेन जे आहेत ना होम बांधणारे, होम बांधणारे सगळं नॉलेज आहे, ते पण पुढे आहेत.
मित्रांनो, एक थोडीशी सॅड न्यूज आहे, कारण की चिंट्या आपला आलेला नाही आहे अजूनपर्यंत, कारण की त्याला सुट्टी भेटत नाही आहे, कारण की परीक्षा चालू आहे म्हणून. काय हरकत नाही, आपले बाकीचे हे जे चिंटे पिंटे मित्र आहेत ते काही कमी आहेत काय? त्यांना आपण लावू ना का आम्हाला. हे लाकूड पण आपलंच आहे ना, उचला उचला ह्याला उचला, ह्याला ह्यालाच घेऊन जाऊया, आपलंच असं मला वाटतं.
आपला आहे का लाकूड?
हे आपलं लाकूड आहे. हा ठीक आहे ठीक आहे, चला उचला, उचल उचल. हा
हा सुकलाय पण
आमचे मेन जे आहेत ना होळी बांधणारे, मेन जे होळी बांधणारे आहेत ना ते बघा येत आहेत. ते बोलले हा लाकूड घेऊ नको, हा वाला लाकूड आहे, वाला लाकूड नाही लावायचा है ना होलीमध्ये. होम होमामध्ये वाला लाकूड नाही लावत ना, लावतात काय?
लावायचा हा, पण ते मला काय करत लावतात का? हम्म
अच्छा अच्छा, तेच बोललो कारण की तुम्हाला सगळी माहिती आहे ना म्हणून.
ना लाव.
तुम्ही गावचे खूप जुने रहिवासी आहेत. हा बघा हा चोंडा आहे, या चोंडामध्ये आम्ही होम होम लावतो. हा आधीचा होम तुम्हाला दाखवतो आम्ही. बघा हा जो होम बांधणार आहेत त्यांचा हा चिरंजीव. हा बघा, काय मग राम रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
आणि हे आपल्याला हे होम होम बांधण्यासाठी ना वेल, हा हे होम बांधण्यासाठी वेल आणलेले आहे मित्रांनो.
हे बांधायला वेल.
सातपाटीवाडीचा होम एकदम मोठा दिसला पाहिजे. हा आरामशीर आरामशीर, हा हा येऊ द्या येऊ द्या. हा बोमला, अरे बोमला बोमला, अरे मग कसं वाटणार? हा वडा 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 वडा, हा वडा वडा घ्या वरती घ्या वरती. हा एक नंबर. अरे पकड, असं पकड. हा टाका. हा हा येऊ द्या वरती, येऊ द्या. इथे ये खाली, वड्या वड्याला खाली. हा हा येऊ द्या, हा येऊ द्या, हा हा जाऊ द्या, हा येऊ द्या येऊ द्या, आरामशीर येऊ द्या, आरामशीर येऊ द्या. हो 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 हो, थांबा थांबा थांबा, द्या द्या खांद्यावर द्या. हा थांबा थांबा, हा दोघांवरती घेतो, थांबा. हा रो रो देऊ दे, हे लय वजनी आहे, लय वजनी वाटते, येऊ द्या. हा बस झालं. मग आता आता कुठे बाकीचं हे काठी आपलीच आहे. चला आता कौला गवत आणायचे आहेत. आपण आणलेलं आहे हे वणके मोठे मोठे. मित्रांनो आता आम्ही हा जुनावाला आहे ना तो काढलेला आहे, हा बघा तिकडे टाकला आहे प्रदीपने. आणि याच्यामध्ये आता मोठा खड्डा खोदतोय आम्ही. आता खड्डा खोदतो, मग तुम्हाला हा जो जो एक मेन जो याच्यामध्ये आम्ही खांब टाकणार आहे तो घेऊन येतो फटाफट जाऊन. नको कापा लगेच जाऊन. हा पहिला खाली खोद, नंतर हळूहळू ना साईडने वाढव. मोठा हलकून आणाय गेले तिकडे. आणि हे कौला ना, कौला आणि कौला म्हणजे ते गवत, आणि रिपा म्हणजे ते रिपाला त्याला काय बोलतात ते साईडून रिपाला, हा कौलं, त्याला कौलच बोलतात.
कौलं गवत कुठलं कौलं कौलं
पाण्याची कळशी आणायला विसरलो मी, आता पटापट जातो घरी. हे बाजूलाच वरतीच घर आहे. पाण्याची कळशी आणतो कारण की पा ताण खूप लागते यार. आमच्या तोंडामध्ये बगळे आलेत, बगळे. हे बघा मोठे मोठे बगळे. थांबा तुम्हाला दाखवतो. उडून नाही गेले, अरे उडून गेले, उडून गेले. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हा बघा एक बगळे आले आमच्या इथं. हे बघा बसलेत. एक नंबर, एक नंबर. पाण्याची कळशी भेटू शकते का मला? व्हेरी नाईस, व्हेरी नाईस. म्हणजे आता आमच्याकडे आज मस्त मेजवानी कलशी आलेली आहे. एवढं खोदलंय, मोठा वल्ला हलकून आणलाय मध्ये लावण्यासाठी. हा थांबा थांबा थांबा. बोलो. सात पानेवाडीची holi जाम मोठी holi. एवढा नियम बरोबर आहे का अजून अजून काढायला लागेल?
ना बा झाला.
बस झाला ना एवढा नियम?
फक्त करून रुंदू हा आता चांबडी निघाली.
कणं रुंदवा लागेल ना.
हे बघ
काय भाजला?
चांबडी चांबडी निघाली, कोणून कोणून चांबडी निघाली.
चांबडी निघाली. नाही ना कौला ना ना
ही कौला आम्हाला घेऊन जायचं आता तिकडं. पहिले हा पहिले तो झालो भाई, कोण बसले बसले नाही ना भाई. हा बस हलकून एकदम टाकलेला मस्त बघी. आणि ह्याच्या भोवताली लावणार हे कौलं आणि हे बाकीचे हलकुंड, हे बाकीचे हलकुंड
घराशी आपली आहे थोडी आणाल.
जराशी आहेत वरती.
हम्म
ठीक आहे चालेल. हे आमची सातपानेवाडी. हे गंगाराम मामाचं घर इकडं. हा खाना उठा, हा टाकून बघ. तर मी पण एक कौल घेतलेला आहे, हा बघा पाहू शकता.
लावा ना असा उभा
तर हे बघा झालेला आहे अर्धा होम बांधून.
त्याला लावला होता इकडून असा लावा लागेल.
उचला जोर लावा, लावा जोर, उचला.
इथे घ्या.
हा घ्या घ्या. हा वाकडा बसला असं मला वाटतं.
आपू इकडं.
हवला हा खाऊ इथं, इथं खाऊ
बस हे तर खवरे.
कान खालून खावा वरून खावा.
खाऊ इथं. हा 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 घे खेच, हा खेच.
मी वरून खवले, खालून खव.
हा तर मित्रांनो आमच्या
इथं कुठलं होतं वाय?
कुठं बोललं
या सातपानेवाडीच्या पाच लोकांनी ही holi बांधलेली आहे.
कौलं तिथे बघा.
पाच लोक, एक दोन तीन, मी चार, गंगाराम ते पाच. तर गावात आणायला चाललो आम्ही.
कौला लावू.
हा सगळा गावात न्यायचा ना आपला?
हम्म, आता गावातच नाही, आता कौलातच तिकडे भरपूर.
हां तो तर गावातच न्यायचा आहे. येऊ द्या येऊ द्या. तर मित्रांनो एवढा गावात आम्ही जमा केलेला आहे. अजून बघूया, अजून लागलं तर अजून इथून घेऊन जाऊ. तर मित्रांनो गावात घेतलेला आहे आपण हा एवढ्या गावात, आणि अजून आम्हाला बहुतेक गावात लागेल, त्यामुळे आम्ही तिकडून घेऊ. इकडून अर्ध घेतलेला आहे, जो काढून ठेवलेला तो गंगाराम तात्यांनी, आणि आता त्यांनीच घेतलेला आहे. हा एक नंबर गावात बिवात येऊ द्या, येऊ द्या गावात अजून. जाम मोठी holi करा, जाम मोठी, काय विषय नाही, विषय नाही, जाम मोठी holi. याचा जो प्रकाश आहे ना होलीचा, पार शिंगरीपर्यंत गेला पाहिजे, कारण की माझा मित्र आहे तिकडे शिंगरीमध्ये, त्याला दिसला पाहिजे इकडे आम्ही holi लावली ती. चांगले आहेत ना फक्त. हा लावून टाका, लावून टाका, काही विषय नाही, काही विषय नाही. येऊ दे, येऊ दे, येऊ दे खाली, काही विषय नाही, काही विषय नाही, आरामशीर येऊ दे. एक नंबर गावात, एक नंबर.
टाकायचं टाकायचं वर.
हा वरती उभी करायला येतील त्याला काय.
हा वरती फक्त राहिलेत लावायची,
एक दिसणार होता, एक मोठा आहे ते दिसणार
हा एक
बाकीचे या साईडून लावली तर आहे आपण.
होता. वरती
सगळं कम्प्लीट, सगळं कम्प्लीट.
इथं धरा, तिथं धरा.
हा इथं पकडतो.
इकडे जरा हा वरती वरती इकडे इकडे या साईडला वरती येऊ द्या.
हा कसं इथं. हा हा तर मित्रांनो आता होम बांधून झालेला आहे, काही विषय नाही, काही विषय नाही.
चांगला गावात वरती ठेवा. राहू दे मग, राहिला तर गुरांना घेऊन.
हे बघा सगळं बांधून झालाय, काही विषय नाही.
हा हे आहे की.
जबरदस्त असा होम बांधलेला आम्ही पाच जणांनी, गंगाराम ताते, प्रदीप, शिलार आणि कदमांची तीन माणसं, शिपत कदम, आकाश कदम आणि अजय कदम.
आणि बुवा
बाबा आम्हाला साथ द्यायला आलेला आहे तिथे होमाला.
ए इथं धरी धरी.
तर हा एक मिनिट, एक मिनिट.
तो झाला हे मोबाईल.
मित्रांनो आपला होम बांधून झालेला आहे. हे बघा, काही विषय नाही, काही विषय नाही. तर मंडळी आता आपला होम बांधून झालेला आहे. आता आपण जात आहोत घरला चाय पियाला. चाय बी पिणार मस्त की खारी बिस्किट काय बटर बिटर टोस्ट बीस असणार ते खाणार, आणि मग नंतरला येणार आपला हा होम पेटवायला. तर चला भेटू मित्रांनो. आता आम्ही आलेलो आहे सावडीच्या वाडीव आणि त्यांची holi तिकडे बांधत आहेत ते बघा, ते बघा पाठीमागं. फरसाण खायचं तुमचं बाकी आहे?
झालं.
झालं फरसाण खायचं? हा आता माझा मुलाखत घेऊया जरा, मुलाखत. हा फरसाण खाल्लंस तू? हा ठीक आहे, ठीक आहे, चालेल. हवा एकदम दणका लावा, एकदम जोर लावा, जोर लावा.
आमचे मामा, मामा कसं वाटलं? मस्त.
याचे याचे सर्व ना.
हा सगळे येतात, सगळे येणार, काही विषय नाही, काही विषय नाही, सगळे येणार. गवत लावायचं बाकी आहे. कसे बांधतात ते बघतोस ना? हा, कारण की आपल्याला हे तुला बघायचं आहे, हे आपली पुढची पिढी असं केलं पाहिजे, पुढच्या पिढीनं असं समजलं. हे आपलं होम आहे, दरवर्षी यायचं होमाला, पालखीला, कोणताही सण सोडायचा नाही. ओके समजलं? तर मंडळी जाम जोरानं काम करतायत, मोरे साहेब आहेत. हा एक नंबर, एक नंबर. आता गवत आणलेलं आहे, हे बघा, आता गवत लावतील. उठवा, आवाज उठवा. आवाज आला, आवाज आला.
आवाज ना आला. गले में हिचकिच हिचकी गोली दो, किचकिच दूर करो.
आपले मान्यवर सगळे आलेले आहेत.
हा,
हजार हजार माणसं बोलतात, हजार माणसं येणार आहेत.
हजार माणसं येणार वाटतं काय नाही. काम चालू आहे आता आमचं एकदम.
हा.
पूर्ण बुलडोजरने तोडून टाकतोय की काय?
काम चालू आहे, गवत बिवत फुल गवतात मारे.
ठीक आहे, हा हा, काम चालू आहे, काम चालू आहे. हा चला चला, सर्वांना चला, सर्वांना चला, चला.
चला येले बी.
हा, दुबई वरून आलेले आमचे प्रमुख पाहुणे. दुबई हा म्हणजे शहरामध्ये छोटा युपी म्हणून शहर आहे, तिथनं आलेला हा छोटा एक त्याची कीर्तिमान कीर्तिमान होती कविता.
कीर्ती लहान,
हा कीर्तिमान कीर्ती लहान, हा मूर्ती लहान कीर्तिमान.
मूर्ती लहान, कीर्ती महान.
मी पण चुकलो कारण की एक नाईन्टी जरा ढकललेली ना होम भेटायच्या आधी, त्यामुळे माझी जीव बोलत नाही. ते लांबून आले तर त्यांच्या वही बदल दिया, जज्बात बदल दिए.
इथून आता आम्ही निघतोय. बाय बाय सगळे, बाय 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 बाय.
अहो बोलवतो.
चला तर मंडळी, आता चाललो आम्ही holi लावायला. आमचं वाटबीट सगळं रेडी आहे.
हातात घेतला पाहिजे तुम्ही.
हम्म, हातात धाय हा
हा चला.
अगरबत्ती इथून
हाय गाईज, आता आम्ही चाललोय holi लावायला.
हा
तुम्ही पण या, मज्जा येते मज्जा.
holi लावायला.
ते करायला तो चांगला ठेवा, हा पाणी आणलाय.
ना आम्ही पण चांगलाच पाणी आणलं. होता होता
आपला माणूस कुठे आहे?
शेण सारवलं आहे आणि त्याच्यावरती मस्तपैकी हळद पेन रांगोळी करत आहे आमचे ज्येष्ठ सल्लागार. आमची एवढी सगळी मंडळी आहे.
भेंडी बांधा इथं उभी करा.
इथं दोन नारियल ठेव थोडा.
काय
घ्या, पाणी घ्या.
हा, इथं इथं थोडा, इथं प्रसाद ठेव साईडला.
प्रसादीच्या खाली ठेव साईडला.
काय
बस झाली एक आणली, बस झाली. डोंगरचा आंबा रामा आमच्या देवाला काय सोन्याचा आंबा रे.
डोंगरचा पांघरा पांघरा आमच्या काल काय नवल द्यावं काय सोन्याचा अंगार रे. हो.
हालत ना
आता तुम्ही सांगा तेव्हा आम्ही बोलल.
पप्पा पाठीमागे अगरबत्ती
माणसा.
बाकी काय बाय माझ्या आई आज होलू बाय बाई माझे वर्षान तुला आता बाई माझे ही तुला केले हा तुझा होलीचा नारील आपले दोन जे येतात हे नारील दिलेले आहेत. आणि भैया माझे सगळ्यांना सुखपती देऊन सगळे तुझं केल्याना घेऊन शान भैया माझे अशी प्रत्येक वर्षाला येशील आणि उभी राहून शान प्रत्येक खेळांना आपले तुझे खेली घेऊन येऊन शान त्यांना फिरवशील निवासी बांधून तुला होली म्हणून करतील आणि उभे राहून शान याच दे आणि सुख दे हे नारील खेळण्यांचं मान्य करून घे आणि उभे राग भैया माझे यार आर आर महादेव मन. हा तो तिकडे इथं नाही तिकडे. हा
हे घे निवे- निवेद पण.
चांगलं.
आमच्या कालका देवाला काय सोन्याचा
तर मित्रांनो आता होली लावलेली आहे आम्ही, मस्त होली लावलेली आहे आता आणि मस्त वाटतं एकदम. हा होली म्हणजे होली, शिमगा म्हणजे शिमगा, तो कोकणात आल्याशिवाय समजणार नाही.
होली एक एन्जॉय आहे. नाही. कोकणची होली, कोकणचा शिमगा.
कोकणची होली जबरदस्त जबरदस्त.
हे आपण आज तिकडून पर
मस्त आनंदमयी झाला, आनंदमयी वातावरण, आनंदमयी. गावी आल्याचं सार्थक झालं. आता आता आम्ही चाललो इथून गावात.
हो.
आता ही आमची होळी लागली सातपणवाडीची, तर तिकडची होळी दाखवतो तुम्हाला डायरेक्ट आता. चला
आजीच्यासाठी बाबांनी त्यांच्या बायकोला दिले, तर ती लक्षात ठेव.
यांच्याकडे घेतलं. हा तर मित्रांनो मित्रांनो लक्षात ठेवा, आजीची काठी मी यांच्याकडे दिली, नंतर ते बोलले ना पाहिजे मला काठी दिली नाही. ओके तर चला आता मी निघालोय. मोठा होम, मोठा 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 होम लावायला.
हम्म, चला चला, मोठा होम केला, चला मोठा होम लावला.
हा मोठा होम लावायला बघा.
पुढे लावले टॉर्च बॅटरीचा.
हा नाही रस्ता बघा, रस्ता बघा खाली नक्की चाल, बरोबर चाललो ना आपण.
हम्म रस्ता बघा.
हा नाही आपल्या चेहऱ्यावर फ्लॅश आहे.
हम्म हो.
हा
आम्ही दिसता का
हा दिसतो दिसतो.
पप्पांना दाखव, पप्पांना.
मंडळी, पाचशे मंडळी.
पळशी बाप्पा. हा पळशी आमचा पळशी आपला गावाचा.
आम्ही आता पळची गावचा धरकरी, धरकरी. मोठी holi, आपल्या गावची मोठी holi लावायला चाललोय.
हा मोठी होळी आहे. थोड्याच वेळात आता इथे उंबरकरवाडीची लागेल.
पाच मिनिटं वेट करू शकता का?
पाच मिनिटं फक्त वेट करा. थोडं थोडं इथं उंबरकरवाडीची पण होळी लागेल, ती पण दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो आता ही उंबरकरवाडीची होळी लागलेली आहे. हा उंबरकरवाडीचा होम लागलेला आहे, पाहू शकता. ए, तू, ए, तू. तर मित्रांनो ही आहे आमच्या पळचिल गावची होळी, आपल्या गाव गावाची होळी ना, गावाची पूर्ण गावाची होळी आहे ही.
गाजा बायको पाहिजे, गाजा बायको पाहिजे.
आता पूर्ण हा अध्यक्ष.
पवित्राय नमस्कृते देवस्वनं पुर्यनं होलीचिदनं नमस्कृते गंगा माता पवित्र.
सीता जानकी खेळून गेली, खेळून गेली. तिथं होता रघुराम, रघुरामान केली होली, रघुरामान केली होली. सीता जानकी खेळून गेली, सीता जानकी खेळून गेली. होले होले घातला खांब, होले होले घातला खांब. रघुरामान केली होली, सीता जानकी खेळून गेली. आहे पंटर पंटर
ते बंटर आपला हा तो बाबे इथं आहे.
मेन कुठे तो? ए
इधर आहे.
ए इधर है. कैसा लग रहा है?
अच्छा लग रहा है भाऊ.
हाँ, बोल, दो शब्द अच्छे बोल holi के बारे में.
होली दौरान माता रानी की कृपा से हैप्पी holi.
हाँ, तुम्हाला कसं वाटतंय? शेवटीला आलेच आमच्या ब्लॉग मध्ये.
अठ्याहत्तर रुपये घेऊन.
खतरनाक. कमीत कमी
आणि आमच्या गावची आमच्या गावची होळी आता ही पेटलेली पेटलेली आहे.
पंधरा हजार प्रेक्षकांची तुफान गर्दी.
भाऊंना एकावन्न रुपयामध्ये आम्ही बोलवलेला, पण भाऊ पंचवीस मध्ये आले.
राजी झाले शब्दा खातीर.
ते तुमच्या शब्दा खातीर
मध्ये देऊ.
हा, निवाय देऊ.
नियमामध्ये देऊ.
आणि आता आणि आता हा ब्लॉग आम्ही इथेच एंड करतो. जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट पण करा. शिमग्याची आहे ना, शिमग्याची कमेंट पण करा.
हा.
कमेंट करायची आहे, कमेंट करायची आहे.
दाराशी आहे शिमगा,
आमचे दाराशी हाय शिमगा, आमचे दाराशी.
आहे शिमगा. बंद करा तामगा.
बंद करा, बंद करा. चला चला, भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये.